परतवाडा शहरात मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या सदर परिसरात पारसनाथ नावाच्या हँडलूम प्रतिष्ठानला बुधवारच्या सायंकाळी अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. आगीने थोड्याच वेळात रौद्र रूप धारण केल्याने आगीत लाखोचे नुकसान झाले आहे. नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन दुकानातील काही साहित्य काढून आग विझवण्याचा प्रयत्न केलाय. आगीचे डोम दूरपर्यंत पोहोचल्याने आग विझवण्यास अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. आग विझवण्यासाठी खुद्द परतवाडा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना फायर ब्रिगेडला मदत करावी लागली आहे. हे विशेष.
वाढते तापमान अशात आता आगीच्या घटनेत वाढ होताना दिसून येत आहे. अशीच भीषण आग परतवाडा शहरातील सदर बाजारात असलेल्या पारसनाथ प्रतिष्ठानाला बुधवारी सायंकाळी लागली. परिसरात अनेक प्रतिष्ठान असल्याने आगीची माहिती लागताच शेकडो नागरिकांनी एकच गर्दी केली. आजूबाजूला असलेल्या दुकानदारात भीतीचे वातावरण पसरल्याने त्यांनी सुद्धा दुकानाबाहेर पळ काढला. येथे विजय कोठारी यांचे वरच्या मजल्यावर निवासस्थान तर खाली पारसनाथ नावाचे हँडलूम प्रतिष्ठान आहे. आग लागल्याची माहिती मिळताच कोठारी यांच्या कुटुंबियांनी तात्काळ बाहेर पळ काढला. काही क्षणात आगीने रौद्र रूप धारण केले. शेजारी असलेल्या दुकानदारांसह नागरिकांनी तात्काळ मदतीला धावून प्रतिष्ठानमधील साहित्य बाहेर काढण्यास धाव घेतली, तर कोणी स्वतः पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचे रौद्र रूप पाहता आगीवर नियंत्रण आणणे आवाक्याच्या बाहेर झाले. घटनेची माहिती मिळताच परतवाडा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी आपल्या ताफ्यासह धाव घेतली. घटनास्थळी जमाव झालेली गर्दी पोलिसांनी बाजूला केली, तर आग विझवण्यासाठी खुद्द पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी सुद्धा अग्निशमन वाहनातील पाण्याचे पाईप हाती घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग विझवण्यासाठी अचलपूरसह चांदूर बाजार अग्निशमन विभागातील वाहने दाखल झाली.
पारसनाथ साड़ी सेंटर, सदर बाजार का पारसनाथ साड़ी सेंटर, जहां पर अभी कुछ मिनटों पहले, आधे घंटे पहले भयानक आग लग चुकी है। देखो दुकान का सामान पूरा बाहर निकाला जा चुका है, नीचे का लोगों को हटाया जा रहा है। पुलिस प्रशासन, फायर ब्रिगेड की गाड़ी पहुंच ही रही है। तो देखो फायर ब्रिगेड की गाड़ी आ गई है। बाजू के घर वाले पानी डालकर बुझाने का प्रयास कर रहे हैं, परंतु प्रयास पूरे असफल है। अरे ये फायर ब्रिगेड की गाड़ी आ गई है।
आसपास के सभी लोग मदद कर रहे हैं आग बुझाने के लिए. फायर ब्रिगेड की गाड़ी, अचलपुर अग्निशमन विभाग की गाड़ी पहुंच चुकी है. परतवाड़ा पुलिस स्टेशन के थानेदार संदीप चौहान भी अपने दल बल के साथ है. आसपास के सभी लोग आग पर नियंत्रण मिलाने का प्रयास कर रहे हैं, परंतु आग बड़ी मात्रा में होने से सभी प्रयास असफल हो रहे हैं. देखिए आग के लपटे कितनी ज्यादा मात्रा में है. और थानेदार संदीप चौहान खुद के हाथों से फायर ब्रिगेड का पाइप हाथ में लेकर पानी मार रहे हैं, जैसे कि आप देख रहे हैं. दमकल विभाग के कर्मचारी आग पर नियंत्रण मिलाने का प्रयास कर रहे हैं, लेकिन आग की लपटें कुछ ज्यादा ही है, आग तो बढ़ती ही जा रही है.
भैया पाइप इधर से इधर से रस्सी होंगे, रस्सी लाओ, दिखा होंगे तो सीधा।
गन काय? अरे उसमें
कोठारी की दुकान है, कोठारी की जैन वाले की बाजू की।
थानेदार संदीप चौहान खुद पानी मार रहे हैं।
आग विझवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करून अखेर उशिरा आगीवर नियंत्रण आणण्यात यश आले. आग शॉर्ट सर्किटने लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून मात्र लागलेल्या आगीत पारसनाथ प्रतिष्ठानचे विजय कोठारी यांचे अतोनात नुकसान झाले आहे. याआधी अशाच आगीच्या घटना परतवाडा शहरातील लाकूड बाजारात उन्हाळ्यात अनेक वेळा घडल्या आहेत.